नमस्कार बे पोट्यो, यूट्यूबची बटन आली आहे आपल्याला आता गोल्डन. 1 मिलियन फॉलोअर झाले, गोल्डन बटन आलेले आहे. हे आपल्याला 1 लाख सबस्क्रायबर झाले तर सिल्वर बटन येते आणि 10 लाख फॉलोअर म्हणजे 1 मिलियन फॉलोअर झाले तर गोल्डन बटन येते. आपले 10 लाख फॉलोअर जवळपास 4-5 महिने झाले आणि हे बटन आत्ता पाठवली यूट्यूबवाल्यांले काही ना. <laughs> तर ह्या यूट्यूब बटनचं <clears throat> विमोचन आपण आपल्या क्लासच्या विद्यार्थ्याकडून करू. आणि हे यूट्यूब बटन दुपारी आली, मी नव्हतो ऑफिसवर. ठीक आहे, काढ रे. सर्वांनी टाळ्या वाजवा. अरे वा रे. Phoenix Academy Wardha. YouTube button खूप दिवसाची आपण वाट पाहून राहिलो होतो बटनीची, केव्हा येते, केव्हा येते. सिल्वर होयच होय ना? होय.
ओरिजिनल आहे, ओरिजिनल आहे.
तर हे बटन मिळवण्यासाठी अनेक व्हिडिओ आपण यूट्यूबवर टाकले, बरीचशी मेहनत आहे त्याच्या मागं आणि सर्व महाराष्ट्रातल्या तमाम लोकांचं प्रेम आहे का जे लोक या महाराष्ट्रातले आपले व्हिडिओ पाहतात, अभ्यास करतात. काही लोकांना त्यांचे हक्क मिळवण्यासाठी आपण जागृत करतो. आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून शेअर मार्केट, त्याच्यानंतर माहितीचा अधिकार अधिनियम कसा टाकायचा, विद्यार्थ्यावर शेतकऱ्यावर अन्याय झाले तर त्याच्या विरोधात आवाज कसा उचलायचा, असं अनेक प्रकारचं नॉलेज आपल्या यूट्यूबच्या माध्यमातून आपण लोकांना देत असतो. आणि महाराष्ट्रातले प्रचंड लोक आपल्यावर प्रेम करतात आणि आपल्या यूट्यूब चॅनलला फॉलो करतात आणि प्रत्येक आलेला व्हिडिओ बघतात. म्हणजे मी कोणाच्या विरोधात जरी बोललो तरी तो माझा व्हिडिओ पाहते. ठीक आहे, हे आपल्या चॅनलची खासियत आहे. आणि जो मले सगळ्यात जास्त शिवा देते का नाही, ठीक आहे, तो माझा व्हिडिओ पूर्ण पाहते. ठीक आहे, तर <laughs> ठीक आहे, त्याच्यामुळे म्हणजे माझे विरोधक लोक जे काही आहे, म्हणजे ठीक आहे, मी विरोधात बोलत असन कोणाच्या तरी याचा अर्थ तो खालतं जेव्हा शिवा देऊन राहिला का कराय मास्तर असा बोलला बा, तर तो पूर्ण व्हिडिओ पाहते. एखादा समर्थक पूर्ण व्हिडिओ नाही पाहणार, पण जो कमेंट्स करते खाली, ठीक आहे, घाणेरडी, तर तो पूर्ण व्हिडिओ पाहणारा असते. म्हणजे याचा अर्थ काही दिवसानं त्याच्या मतात परिवर्तन होईन, त्याच्या बुद्धीत परिवर्तन होईन. आपले व्हिडिओ पाहिल्याने एवढं मात्र नक्की काही 2-4 दिवसात, ठीक आहे, 2-4 महिन्यात किंवा 2-4 वर्षात त्याच्या मतात परिवर्तन होईन. आणि असे अनेक लोक आहे जे अंधभक्त होते, ते आपले व्हिडिओ पाहून सुधारले. ठीक आहे, तर आपण, ठीक आहे, सर्व बाबतीतलं नॉलेज देतो, 13-14 वेगवेगळ्या विषयावर व्हिडिओ घेतो आणि या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला जे महाराष्ट्रातल्या तमाम लोकांचं प्रेम भेटलं. महाराष्ट्रातलेच लोक व्हिडिओ नाही पाहत, तर आपला व्हिडिओ इजिप्त, अमेरिका, दुबई, युरोप म्हणजे इंग्लंड, फ्रान्समध्ये जे जे भारतीय लोक आहे असे सर्व लोक फॉरेनमध्ये व्हिडिओ पाहतात. संग्राम पाटलांचं नाव ऐकलं का तुम्ही? ठीक आहे, संग्राम पाटील व्हिडिओ घेतात. ठीक आहे, ते विदर्भातलेच आहे, ते इंग्लंडला असते. कोरोनाच्या काळात त्यांचे व्हिडिओ वगैरे खूप गाजायचे, ते सुद्धा आपले व्हिडिओ पाहतात. ठीक आहे, खूप चांगले चांगले प्रसिद्ध महाराष्ट्रातले अनेक मंत्री आपले व्हिडिओ अभ्यास म्हणून पाहतात आणि आपले व्हिडिओ पाहून त्याचे प्रश्न विधानसभेत विचारतात. असं मले आमदाराच्याच काही PA लोकांना सांगितलं का सर तुमचे व्हिडिओ पाहून आम्ही विधानसभेत प्रश्न विचारतो. मी म्हणलं मी जरी आमदार नाही तरी माझे प्रश्न विधानसभेत जाते, अजून का पाहिजे आपल्याला? ठीक आहे, तर अशा अनेक लोकांना मला सांगितलं जेव्हा मी मंत्रालयात वगैरे जातो तर ठीक आहे, हे आपल्याला यूट्यूब बटन आता प्राप्त झालं आपल्या चॅनलवर. ठीक आहे, म्हणजे जवळपास 10,50,000 सबस्क्रायबर झालेले आहे. अजून महाराष्ट्रातले तमाम लोक, बरेचसे लोक आहे जे आपल्यावर प्रेम करतात. अजून आपलं चॅनल असंच उत्तरोत्तर प्रगती करण, अजून अभ्यासपूर्ण व्हिडिओ आपण आपल्या चॅनलवर घेत राहू. आणि मी तमाम महाराष्ट्रातल्या लोकांना धन्यवाद देतो का त्यांनी, ठीक आहे, आपल्या चॅनलला प्रचंड प्रेम आणि हा प्रतिसाद दिला. आणि विशेषतः तुमचं प्रेम आहे जवान पोट्याचं, का जे महाराष्ट्रभरातील तमाम युवक माझ्या पाठीशी आहे. एक आंदोलन केलं तर बंद्या महाराष्ट्रात आंदोलन पेटलं होतं, याच्यावरून कळते का महाराष्ट्रातले तमाम तरुण माझ्यावर प्रेम करते. ठीक आहे, आणि असंच प्रेम महाराष्ट्रातल्या, ठीक आहे, लोकांचं, युवकांचं राहू द्या. आणि या सर्व लोक जे माझ्यावर प्रेम करतात, ठीक आहे, त्यांच्या भरभरून शुभेच्छा मला लाभल्या. त्यातूनच हे बटन आम्हाला आपल्याला प्राप्त झालं. हे माझं बटन नाही किंवा माझ्या चॅनलचं बटन नाही, हे महाराष्ट्रातल्या तमाम लोकांनी, युवकांनी केलेलं प्रेम आहे, ज्याच्या मोबदल्यात हे आपल्याला बटन मिळालं आहे. म्हणून महाराष्ट्रातल्या तमाम लोकांचे मी आभार व्यक्त करतो. आणि माझे खास विद्यार्थी, ठीक आहे, या महाराष्ट्रातले माझ्यासोबत काम करणारी हे, ठीक आहे, यूट्यूब चॅनल ग्रो करासाठी ज्या लोकांनी मदत केली, मग तो वैभव असो, मोहित असो, अतुल असो, ठीक आहे, प्रज्वल असो, तिकडं साहिलनं ज्यानं चॅनल काढून दिलं, ज्यानं सुरुवात करून दिली, असे अनेक लोक आहे. आणि ज्यानं यूट्यूबवरचा व्हिडिओ डाउनलोड करून दोन STI मुलं आहे, ठीक आहे, एकाचं नाव शार्दुल्य पटेल आहे आणि एक इथला मुलगा आहे आपल्या चंद्रपूरचा, ठीक आहे, त्याचं नाव मला आता आठवून नाही राहिलं. तर त्यांनी व्हिडिओ खतखतवाला जो व्हिडिओ आहे तो त्यांनीच एका पाऊण तासाच्या व्हिडिओमधला कट केलेला भाग व्हायरल केला आणि तिथून मी महाराष्ट्रात प्रसिद्ध झालो. त्याच्यानंतर अनेक लोक आपला व्हिडिओ पाहायला आले आणि त्याच्यानंतर काही लोकायले वाटलं का हा दारू पिऊन तर करत नाही व्हिडिओ, ठीक आहे, साला पिऊन तर केला नाही. पहिला व्हिडिओ पाहिल्यावर अनेक लोकायले तसं वाटलं का पिऊन घेऊन केला असन का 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 कारण मला एका शिक्षकानं म्हटलं होतं का, का रे तू त्या दिवशी पेला होता का, तुझ्या सोबत्या गिप्त्यानं तर मजाकी मजाकी व्हिडिओ नाही केला, ठीक आहे, आणि तो व्हायरल झाला. मी म्हणलं सर मी पिऊन नव्हतो, तसंच शिकवतो. त्याच्यानंतर अनेक लोक आले, ठीक आहे, अनेक लोकांनी मग प्रचंड प्रतिसाद दिला, आपल्याला प्रेम दिलं. आपल्या घरी लोक येऊन गेले व्हिडिओ केल्याच्या नंतर. पण व्हिडिओ घेत असताना काही अडचणी आल्या, काही लोक आले, तुम्ही चुकीचं बोलले, अमकं बोलले. पण मी जे बोललो ते खरं बोललो होतो आणि खरं, ठीक आहे, लोकांच्या काळजाले रुतते, ठीक आहे, कोणाले पटत नाही, कारण ज्याचे हेवे दावे त्याच्यात असले <clears throat> त्याले त्या गोष्टी पटत नाही. आणि नेहमीच सत्य मांडण्याचा प्रयत्न आतापर्यंत आपल्या यूट्यूबच्या चॅनलमधून केला आहे. हे सत्य याच्या पुढेही मी मांडत राहीन आणि तेवढाच बिनधास्तपणे मांडत राहीन. आणि या देशातील शेतकरी, कष्टकरी, गोरगरीब आणि या देशातील तमाम बेरोजगार युवकांसाठी मी लढत राहीन. एवढंच या यूट्यूब बटन आपल्याला भेटलं, गोल्डन बटन, याच्या प्रित्यर्थ मी तुम्हाला ग्वाही देतो. आणि ठीक आहे, तुम्हाला नेहमीच चांगलं मार्गदर्शन करत राहील या यूट्यूबच्या माध्यमातून. आणि तमाम महाराष्ट्रातल्या सर्व लोकांचे आभार मानतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.